एक सर्वसाधारण कुटुंबातला एक होतकरू मुलगा 12वीमध्ये एक चांगल्या गुणांनी पास झाला. पास झाल्याच्या नंतर त्याला उच्च शिक्षणासाठी पुढे जायचं होतं. एका चांगल्या इन्स्टिट्यूशनमध्ये त्याचा नंबरही लागला. मात्र त्या शिक्षणासाठी, कारण शिक्षण हे आता या देशातलं सर्वात महागडं झालेलं आहे आणि अशा स्थितीत ते शिक्षण घेण्यासाठी त्याला पैशाची गरज होती. मात्र घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळं तो त्या कॉलेजची जी काही असणारी फी आहे किंवा मेसचा जो खर्च आहे किंवा हॉस्टेलचे जे काही पैसे आहेत तर तो भरू शकत नव्हता. आणि मग अशातच काही शिक्षणांसाठी वैद्यकीय असतील किंवा इंजिनिअरिंगशी रिलेटेड असतील किंवा अजून कुठल्या शिक्षणासाठी किंवा विदेशात शिक्षण घेण्यासाठी जाण्यासाठी शिष्यवृत्ती किंवा एज्युकेशन लोन हे काही बँकांकडून मिळत असतं. आणि मग अशातच त्या शिक्षणासाठी एज्युकेशन लोनसाठी त्या मुलाने अर्ज केला. बँकांकडे ते एज्युकेशन लोनची फाईल गेल्याच्या नंतर मुलगा हा विद्यार्थी असल्याने सोबत सहकर्जदार म्हणून आई किंवा वडील लागतात आणि अशा स्थितीमध्ये वडिलाचे आधार आणि पॅन कार्ड त्या एज्युकेशन लोनच्या फाईलसोबत जोडण्यात आलं. मात्र वडिलाचं सिबिल कुठेतरी खराब असल्यामुळं, कुठं डॅमेज झाल्यामुळं त्या मुलाचं शैक्षणिक कर्ज नाकारलं गेलं, त्याचं भविष्य उद्ध्वस्त झालं. प्रकरण उच्च न्यायालयात गेलं. उच्च न्यायालयात गेल्याच्या नंतर इथल्या या व्यवस्थेवर केरळच्या उच्च न्यायालयानं अतिशय गंभीर शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत. याच्या बातम्या तुम्ही सगळ्यांनी वाचलेल्या असतील. मित्रांनो, रिझर्व्ह बँकेच्या हमीद आयोगाच्या शिफारशीनुसार सिबिल म्हणजे credit information bureau India limited या संस्थेला मान्यता देण्यात आली की जेणेकरून ज्या लोक म्हणजे कर्ज घेतात आणि बुडवतात तर अशा लोकांचा डाटा कुठेतरी कलेक्ट झाला पाहिजे म्हणून ही मान्यता देण्यात आली. 2007 मध्ये पुन्हा त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. 2010 मध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आणि अशा स्थितीमध्ये देशात सिबिल प्रणाली ही लागू झाली. म्हणजेच credit information bureau India limited ही भारतीय कंपनी हा तुमचा म्हणजे क्रेडिट म्हणजे व्यवहाराचा, आर्थिक व्यवहाराचा डाटा कलेक्ट करू लागली. आणि अशा स्थितीमध्ये हे सगळं चालू असताना बँका या संस्थेला डाटा पुरवायच्या, त्यांचं सभासदत्व स्वीकारून म्हणजे मेंबर होऊन. आणि मग अशा स्थितीमध्ये 2017 मध्ये ही जी काही भागीदारी आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये विदेशी कंपन्यांना ही भागीदारी देण्यात आली. म्हणजे अलीकडे मोदी सरकारच्या काळामध्ये ही भागीदारी देण्यात आली आणि मग रिझर्व्ह बँकेनं या कंपन्यावर नियंत्रण किंवा नियमन करावं असं एक नियम आहे किंवा तरतूद आहे. मात्र परिस्थिती अशी झाली की या ज्या काही सिबिलचा डाटा ज्या कलेक्ट करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत तर ह्या सर्व विदेशी कंपन्या आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने ज्या काम करतात तर सिबिलची जागा आता ट्रान्स युनियन नावाच्या कंपनीने घेतलेली आहे. अजूनही तिचं सिबिल हे जुनं नाव आहे, मात्र तिची आता खरी ओळख जी आहे तर ती ट्रान्स युनियन नावाने आहे. त्याच्यानंतर दुसरी जी कंपनी आहे एक्सपिरियन, ही सुद्धा विदेशी कंपनी आहे. हायमार्क नावाने ओळखली जाणारी म्हणजे CIRF ही कंपनी सुद्धा एक विदेशी कंपनी आहे. आणि तिसरी जी इक्विफॅक्स आहे, तर अशा ह्या चार कंपन्या तुमचा डाटा कलेक्ट करण्याचं काम करतात. म्हणजे डाटा वगैरे ते काही कलेक्ट करत नाहीत, मात्र ज्या त्यांच्या सभासद बँका आहेत किंवा NBFC अंतर्गत रजिस्टर संस्था आहेत तर ह्या संस्था त्यांना काम ह्या कंपन्या करत असतात. त्यांचं सभासद शुल्क घेण्यासाठी फारसे काही पैसे लागत नाहीत. 10,000 रुपये आणि 5,000 रुपये, 10-15 हजार रुपयामध्ये त्यांचं सभासद शुल्क मिळतं. बॉरोवरची हिस्ट्री किंवा किती डिफॉल्ट केलं, काय केलं, जे तुम्हाला लिहायचं ते लिहून पाठवू शकता. मात्र याच्यात सगळ्यात मोठी गंमत अशी आहे की डाटा हा तुमचा आमचा सामान्य माणसाचा असतो आणि तुमचा आमचा डाटा हा तुम्हाला आम्हाला पाहण्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला पैसे मोजावे लागतात. प्रत्येक कंपनीला वेगवेगळं शुल्क द्यावं लागतं. कुठली कंपनी 100 घेते, कुठली 400 घेते, कुठली 1200 घेते. आणि मग आपलाच डाटा पाहण्यासाठी आपल्याला जर पैसे द्यावे लागत असतील तर ही एक खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. दुसरीकडे गोपनीयतेची जी काही गोपनीयतेच्या संदर्भात जे काही नियम आहेत तर त्या गोपनीयतेची आयसी तैसी करत, म्हणजे तुम्ही जर उदाहरणार्थ सिबिल कंपनीकडे जर तुम्ही फोन केला आणि समजा तुमची पत्नी अडाणी आहे आणि तिचं अकाउंट तुम्हीच ऑपरेट करताय आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही त्या चूक त्यांच्या लक्षामध्ये आणून देण्यासाठी जर त्या कंपनीला फोन केला तर ती ते तुम्हाला माहिती देत नाहीत. गोपनीयतेच्या नावाखाली, कॉन्फिडेन्शियलच्या नावाखाली तुम्हाला माहिती देत नाही. तुम्ही त्यांना लागली तर सगळी माहिती द्या, तुम्ही तुमच्या बायकोचं पॅन कार्ड नंबर सांगा, आधार नंबर सांगा, डेट ऑफ बर्थ सांगा, मेल ID सांगा, हे करा, परंतु जोपर्यंत त्या स्त्रीशी, मग कुठलीही स्त्री असो, ती तिच्याशी बोलल्याशिवाय, कन्फर्मेशन घेतल्याशिवाय तुम्हाला ती माहिती देत नाहीत. म्हणजे हा नेमका कुठला गोपनीयतेचा कायदा आहे? म्हणजे माहिती आपली असते आणि त्याच्यावर धंदा आणि व्यवसाय करणारे, बाजार करणारे ही लोक असतात. पण तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी की रिझर्व्ह बँकेकडे याबाबत अनेक तक्रारी दाखल झाल्याच्या नंतर आपला डाटा हा या कंपन्यांनी वर्षातून एकदा म्हणजे ग्राहकाला दिला पाहिजे असा नियम रिझर्व्ह बँकेच्या वतीनं काढला गेला. आणि मग जानेवारी महिन्यामध्ये दरवर्षी हा तुमच्या मेलवर तुम्हाला तुमचा सिबिलचा रिपोर्ट पाठवला जातो, म्हणजे तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीचा रिपोर्ट तुम्हाला पाठवला जातो. आणि मग तो क्रेडिट हिस्ट्रीचा रिपोर्ट तुम्हाला पाठवल्याच्या नंतर जर तुमचं क्रेडिट हिस्ट्रीमध्ये जर जूनमध्ये काही बदल होत असेल तर जूनमध्ये त्या बदल झाल्याच्या नंतर तुम्हाला ते पैसे भरूनच तुमचा तो बदल पाहावा लागणार आहे. म्हणजे ही अशी एक दुर्दैवी गोष्ट आहे. आणि एकीकडे आम्ही जागतिक महासत्ता स्वतःला म्हणतोय, आमचा देश समृद्ध देश झालाय आणि ही अशी शोषणाचा हा एक नवीन प्रकार अलीकडच्या काळामध्ये दृढ झालेला आहे. पण दुसरीकडे दुसरी गंमत अशी की तुम्ही जर पैसा बाजारची साईट सध्या तुम्हाला फ्री तुम्हाला तुमचा सिबिल स्कोअर पाहू देता आणि त्या साईटला जर तुम्ही लॉग इन केला आणि तुमच्या डिटेल जर तिथं बघायचा प्रयत्न केला तर या चारही कंपन्यांचा स्कोअर हा वेगळा वेगळा असतो. म्हणजे हे सगळं फक्त मनानंच ठरवत असतात की बुवा आपल्याला किती स्कोअर ठेवायचा आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्याकडून पैसे उकळण्यासाठी ह्या पुन्हा मोकळ्या असतात, त्यांना मोकळं राहणं. पण दुसरीकडे तुम्ही जर त्या साईटला व्हिजिट केली, कुठल्याही कंपनीच्या साईटला तुम्ही व्हिजिट करा की लगेच तुम्हाला मेसेज मेल सुरू होतात, कारण तुम्ही तुमचा मेल ID तिथे एंटर केलेला असतो, तुमचा मोबाईल नंबर OTP साठी टाकलेला असतो. नंतर बऱ्याचदा फोन कॉल्सही सुरू होतात की तुमचं एक अकाउंट निगेटिव्ह आहे, ते जर दुरुस्त करायचं असेल तर त्यांचे 1800, 2200, 1500 असे पैसे त्यांच्या प्लसच्या सर्व्हिस, क्रेडिट प्लसच्या सर्व्हिस तुम्हाला विकत घ्याव्या लागतात. म्हणजे हे पैसे कशासाठी द्यायचे हा प्रश्न कोणी विचारला पाहिजे, तर आमच्या खासदारांनी हा प्रश्न सभागृहामध्ये मांडलेला पाहिजे. मात्र त्यांना या गोष्टीसाठी वेळ नाही किंवा त्यांना असे प्रश्न विचारण्यासाठी सुबुद्धी सुचत नाही आणि हे आमचं तुमचं दुर्दैव आहे. तुर्तास फक्त आपण एकच करू शकतो की रिझर्व्ह बँकेकडे याची तक्रार करू शकतो आणि अशा जर मोठ्या प्रमाणामध्ये जर तक्रारी गेल्या आपापल्या समस्याच्या संबंधित तर याच्यामध्ये कदाचित थोडाफार फरक पडू शकेल. तुर्तास तुमच्या ज्या काही सिबिल संबंधित समस्या असतील तर त्या तुम्ही आम्हाला आमच्या मेल IDवर किंवा व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला कळवा किंवा लिहा किंवा आम्हाला फोन करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमचा मेल ID देत आहोत, काही आमचं ब्लॉगरच्या लिंक देत आहोत, तर त्या तुम्ही पहा आणि तुमच्या जर काही अशा तक्रारी असतील, समस्या असतील तर आम्ही तुम्हाला त्याबाबत मोफत सल्ला मार्गदर्शन करू. कोणाचंही सबस्क्रिप्शन 100 रुपये भरून सुद्धा घेऊ नका. गुड स्कोअर, क्रेडिट मंत्री, पैसा बाजार कुणाचंही सबस्क्रिप्शन घेऊ नका आणि पैसे घालू नका. आम्ही याच्यातून तावून सुलाखून निघालेलो आहोत, म्हणून या गोष्टीचं बरंच ज्ञान आम्हाला झालेलं आहे. आणि तुम्हाला विशेषतः ग्रामीण भागातील आमच्या जे काही या गोष्टीमुळे प्रभावित आहेत त्यांना आम्ही निःशुल्क मोफत मार्गदर्शन करू. तुर्तास धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.